दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik तालुक्यातील लोहशिंगवे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण करणारा बिबट्या अखेर जेरबंद झालाय. गेल्या 8 दिवसांपासून परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या या मादी बिबट्याने रविवारी गायीवर हल्ला करून तिला ठार केले होते. सोमवारी सकाळी 9 वाजता सयाजी पटोळे यांच्या मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात तो अडकला. बिबट्याच्या डरकाळ्यांनी ग्रामस्थ भयभीत झाले आणि तातडीने वन विभागाला कळवण्यात आलं. वनाधिकारी अनिल अहिराव यांच्या उपस्थितीत पथकाने बिबट्यासह पिंजरा Nashik येथे हलवला. या दरम्यान लोहशिंगवे परिसरात अद्याप अनेक बिबटे मोकाट असून दारणा नदीकाठी दिवसाढवळ्या यांचा वावर सुरू असल्याची ग्रामस्थांनी तक्रार केली आहे. मागील 15 दिवसात 3 बिबटे जेरबंद झाले असले तरी इतर बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रत्यक्षदर्शी सुनीता पटोळे यांनी सांगितलंय की सकाळी शेतीच्या कामासाठी गेल्यावर पिंजऱ्यातून गुरगुरण्याचा आवाज ऐकू आला. जवळ जाऊन पाहिलं असता बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला दिसला. त्यानंतर ग्रामस्थ एकत्र जमले आणि वन विभागाला माहिती देण्यात आली. लोहशिंगवेसह वंजारवाडी भागात बिबट्यांनी अनेक गायी, वासरं, शेळ्या आणि कुत्र्यांचा बळी घेतलाय. याशिवाय गेल्या महिन्यात वडनेर आणि सिन्नर परिसरात 2 मुलांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्यामुळे सायंकाळनंतर गावकऱ्यांना रस्त्यावर फिरणंही मुश्किल झालंय. या धोक्याची दखल घेत वन विभागाने 20हून अधिक पिंजरे लावले आहेत. या दरम्यान सोमवारीच दुपारी नाणेगाव येथे आणखी एक घटना घडली. Nashik सहकारी साखर कारखान्याच्या जॅकवेलच्या विहिरीत एक बिबट्या पडला. सुदैवाने तो विहिरीतील लाकडी फळीवर बसला होता. सुरक्षा रक्षकांनी त्याला पाहिलं आणि ग्रामपंचायत सदस्यांनी वन विभागाला कळवलं. सुमित निर्मळ यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि यशस्वीरित्या बिबट्याला रेस्क्यू करून बाहेर काढलं. Nashik तालुक्यात सतत बिबट्यांचा वावर सुरू असल्याने ग्रामस्थ भयभीत आहेत. ड्रोनच्या सहाय्याने बिबट्यांचा शोध घेऊन त्यांना तातडीने जेरबंद करावं अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.